आज आपल्या लासलगाव येथून लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमधून खरेदी केलेला मका हा जिल्हा आपल्या जिल्ह्यातून प्रथमतःच जम्मू काश्मीर येथे सव्वीसशे मेट्रिक टन बेचाळीस बॉक्स मक्याचे आता आपण पाठवत आहोत. शेतकऱ्यांना बी याचा फायदा जवळजवळ भरपूर प्रमाणात झालेला आहे. सव्वीसशे टन हा माल गेल्यामुळे शेतकऱ्यांनाही आपल्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त अ, म- बाजारभाव आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे आणि भविष्यातही शेतकऱ्यांसाठी आम्ही अजून एखाद्या रॅकचं आमचं प्लॅनिंग आहे आणि भविष्यामध्ये बी आम्ही शेतकऱ्यांसाठी भाव अ, मक्यासाठी चा चांगला चांगला भाव देण्याचा प्रयत्न आम्ही भविष्यात करणार आहोत.
कशासाठी वापरणार मका?
हा मका हा पोल्ट्री फीड खाद्यासाठी यूज होणार आहे आणि तो जम्मू काश्मीर येथे बरी ब्रह्मा म्हणून हे गाव आहे, त्या बरी ब्रह्मा गावामध्ये हा अ, मका जाणार आहे आणि तिथं पोल्ट्री फीड खाद्य बनवून तिथं स्थानिक अ, पोल्ट्री शेडसाठी लोकांसाठी तो ते पाठवणार आहे फीड खाद्य तयार करून.